या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अरे कसा आहे आमच्या सरांचा बंगला?
हा काय बंगला जोरात येईल.
हा आणि मग आंब्याची झाड बिड. हा हा अरे आपल्या ओळखीत असले रे.
नाही ओळखी आहेत
कुठे गेला यो?
हा
त्या आंबा आपल्याला उतरावायला लावल्यात,
कुठे गेला?
हो ना.
लगेच मालक होऊ नको.
अरे उतर.
कुठे गेला अरे? कुठे
अबा अरे आहे की वहिनी, पण अहो लात कशाला घातली मला तुम्ही?
कालात घातली? अरे विचार की तुझ्या जोडीदाराला कालात घातली ती. अरे एवढ्या मोठ्या पाण्यात मला तो फेकून आलाय भर सायकलीवरनं.
अहो, वहिनी राव तुम्हाला पटाय पाहिजे. हा ज्यानं तुम्हाला नदीत सायकलीवर टाकून दिलं हा त्याला दिला सोडून आणि खुशाला माझ्या कंबारट्यात लात घातली वय.
हा
हा कसलं लागलं राव मला.
मला घालायच्या अगोदर सांगायचं हरे कुठे गेलाय ती.
हऱ्या कुठं गेलाय? ज्यानं तुम्हाला ढकलून दिलं ना नदीत तो बसलाय आत आणि खातो आम्ही लाता तुमच्या.
हा आज कुठं हरे बाहेर ये.
अरे त्याला काय सांगायचं म्हणून काय नियम होता वय? हा बरं काय सांगे तू किती दिवस ती डोक्यात घेणार आहे त्या ह्याच टाकलेलं जे जगली ना तर अगं त्या आम्ही तपास लावलाय, ती हाय नकली, नुसता आवाज येतोय फाटफाट ठेवून.
सांगायचं म्हणजे ये बाहेर. दिसतंय का हे? जगले का म्हणजे? हा नुसता आवाज येतोय पटपट.
ह मग हा बसले ते ठेवून ती नाही मोसकाड एक ठेवून बेताडन तोंड एक होत काय तू क्या कशाला काठी घालतो डोक्यात तुझ्या?
एकदा बसली का नाही दे ठेवून. काय अशी लावेल का नाही ह्या? काय आ, हऱ्या! अरे
अरे पळकी, अरे
अरे अरे गाव तू एकदा ताड्यातच पाडते मग तुला. अयो, काय करणार? अयो असं तसं या हारायला कळलंच आहे. नकली बंदूक आहे, झाडूनच झुडते आता. थांब.
आईला गाडी. I I I बरं झालं. अरे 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 या.
काय झालं?
अरे बस पलीकडून गाडी जाऊ.
पलीकडून नाही नाही तू ये दोन मिनिटं बाहेर.
हा गाडी जाऊ. अरे आता काय झालं?
हा अरे हेच काढलेले ही गाडीला का किती जुनी चालू होते होय, त्याला पटके चालू होती.
अयो I I
खरं काय त्याचा असतात वस्ताद आहे बरं काय ते वस्ताद.
हा बोल.
आज काय हप्त्याच्या मानाने एवढी वसुली झाली नाही राव आपली.
अरे आपली दहशत कमी झाली का काय? रोज तुम्हाला एवढं खाया प्यायला खर्च करतोय आणि वसुली आणत नाही तुम्ही. आपली दहशत वाढवण्यासाठी काय करावं लागेल? सर्व हातखंडी वापरा आणि आपली दहशत वाढली पाहिजे, हप्ते वाढले पाहिजे, जास्त जमा झाले पाहिजेत.
केलं पाहिजे तसंच काहीतरी आता.
वस्ताद कोणतं येते राव?
पळत येत आहे कोण? काढा रे हातारे मग.
अरे पण लवकर. I I I अरे अरे अयो.
ए थांब, कुठे बोलते? कुठं गाडी?
वाचवा! वाचवा!
ए धर हात धर इकडं.
वाचवा! वाचवा!
अरे अरे पण अरे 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 का त्या संगीला का गुंडान धरलंय का?
हा अरे धरू दे की, बरं झालं गावली आपल्या मागच्या मागाच्या धरणं ताणतीय.
अरे चला का,
तू चल तू क्या तुला लाका लय मारू दे तिला, चल.
अरे का, अरे का बाय माणूस का.
आईला संगी बरी झालं गुंडाच्या तावडीत गावली, माझ्या मनासारखं झालं तू क्या. अयो एकदम मनासारखं झालं तू क्या बघ. आईला हा
आज जी तू वागलाय ना हर्या, ते अक्षरशः माझ्या काळजाला लागलंय बर का.
कर झालंय का?
अरे एवढा लका चांगला मित्र आहे तू, सगळ्या बाबतीत चांगला आहे, आणि तुला ही डोळ्याने दिसतंय का, तरी ह्यो अन्याय तुला का सहन करून लका खुशाल दात काढतोय.
हा
तुला लाज वाटाय पाहिजे, लाज.
हारला का तू केला का दुश्मन आहे का ती आपली सकाळपासून ताणती आणि तू तिच्या बाजूने बोलतो काय?
अरे माझ्या बाजूने तिच्या बाजूने बोलण्यासाठी नाही.
हा मग
आज आपलीच बहीण जर समजा कुणी धरली असती तर आपण काय केलं असतं?
हा
अरे तुला थोडं तरी अक्कल पाहिजे. हा, तुला मला एकच म्हणायचंय, तुला यायचंय का नाही यायचं?
ते बी बरोबर आहे बरं का तू. हा नाही मी नाही तिला येणार वाचवा, तू जा आणि घे जिरवून चौघ ती मारते कुत्र्याला
माझा जीव गेला ना तरी चालेल, मी एकटा जाईन, पण नाही ना तुला काय आजी वागलाय ना ते मला अजिबात पटलेलं नाही.
न जा घे कण जिरवून, तुला बी कळन चांगला धुतला का नाही.
सोडा!
हम्म
सोडा!
ए सोडा तिला, आत्ताच्या आत्ता सोडा तिला, नाही तर तुमचं काय खरं नाही.
नाही जमणार.
ए कोण आहे रे तू? तू ओळखतोस का मला? चालता होतो ना तुझा हातपाय तोडून ठेवील.
वस्ताद तुम्ही फक्त शब्द टाका, खांडोळ्याच करून ठेवतो ह्याच्या.
ए खांडोळ्या करणाऱ्या, अरे बायांवर काय ताकद दाखवताय? अरे ताकद दाखवायची तर मर्दासमोर दाखव ना, या ना पुढं.
अरे ह्याला.
अरे आला हर आला माझा हर्या, तुझ्या तर आता
तुझ्या तर आता
आता करशील का बायांचं? आईला कुठं कुठं गेलं?
काय माझ्यावर हात टाकतोय रे तू?
काय माणसं कळत आईला
चल चल.
नाही, चुकलं.
चल
अहो, नाही पुन्हा नाही अहो.
काय हात धरतोय बाया माणसाचा हात धरतोय.
शांत बस. ए
आया बहिणी आहेत का नाही रे तुला घरी?
ए मी काय म्हणतोय, कुठला आहे तू?
होय रे हा फड उठ्या.
अहो, इथलाच आहे.
अरे घेतलाय ना मग, घेतलाय तर तुला कळत नाही वय? हे गावातल्या बाया तुला कळत नाहीत वय रे? हा, ते मगाचा तुझा जे जोडीदार होता ते दोघ जण होते, ते कुठं गेली?
नाही अहो, चुकलं चुकलं. अहो अहो काय माहित नाही ती, आम्ही नवीनच हाया.
हा ए ए संगे,
अयो
अरे
हा आमच्या लय जोर धावती वाईट तुडव की आता धरुणी काय हा
हा इथं इथं
कुठं कुठे गेलाय कुठे गेलाय
कुठे गेलाय?
अहो नाही माहिती,
तो?
इथं दोन ठोकतात.
आम्ही नवीनच
इकडं पडलंय, हे झालंय.
कुठे गेलाय तो?
हा
तुझा जोडीदार कुठे आहे?
नाही नाही
नवीनच हाय आम्ही.
कुठे वाजतात कुठे वाजतात?
अहो नवीनच हाय.
अरे
हे आमच्या कुठं काय चोरू बिरून आणल्यात काय?
हा
नाही ना.
हा अरे लाका अजून लाका तुला मित्र फुटायचंय, हे व्हायचंय. ए तू क्या तुडव की धरून.
तो या वयाच्या मानाने छोटे डोन झाले दोन्ही.
हा छोट.
मला काय म्हणायचंय,
हा
नाही पुन्हा नाही होणार.
अरे त्यांचा वस्ताद गेला पळून, हे दोन चमचे आहेत, त्यांना काय करू, पोलीस स्टेशनला नेऊ आणि चांगली पोलीस स्टेशनची हवा लावू.
हा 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 घ्या ए, घ्या.
हा पोलीस स्टेशनची
ए, चल.
चल नाही तर ठोक्यात वाढीन, चल.
हवा लागली ना. चल तुला सांगितलं हिसकं दाखवते आता चल.
तू थांब इथंच. हं? नमस्कार. अरे नितीन,
तार घ्यायला आलोय.
अच्छा अच्छा, तार न्यायला आलता होय. काय काम काढलंयस एवढं?
अहो सरपंच, अर्धा एकर टमाटा लावलंय, त्याला तार वाढायला लागते ना.
बर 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 बरं झालं तू इथं भेटलास.
हां बोला की.
अं, एक काम कर, तुझं ते काम तर होईलच.
हां,
अं, आपल्याला एक अर्जंट मीटिंग बोलवली.
कशासाठी?
अं, गावकऱ्यांना सगळ्यांना गोळा करायचं.
हां
काय आहे, गावामध्ये हल्ली चोऱ्यांचं प्रकरण लईच वाढलंय आणि ते dron बिन बी फिरते.
हां
dron माहिती आहे ना तुला?
हां, माहिती माहिती.
हां, तर ते बी फिरते. तर जा एक काम कर, गावात सगळ्यांना सांगताना संगी असेल, हरे असेल, नाहीतर ते अध्यक्ष असेल, जे कोण असतील ना त्या सगळ्यांना, ते तुक्या, हां, सगळ्यांना मीटिंगला बोलू.
हम्म. बरं बरं. हम्म. चालेल. कुठं मिटिंग आहे आता म्हणजे?
हां, मीटिंग आपल्या तिथं घेऊया गावातच. हां, ऑफिस तिथं.
गावात घ्यायची का? मग मी त्यांना आता तार घेऊन जातो.
आणि तू ये, महत्वाचं म्हणजे.
अ, मी येतो की तिथं. हा येतो मी पण.
हां, नाही तर बसशील आपल्या तारा लावत.
नाही नाही, तार घेऊन जातो, तार घरी देतो आणि मग मी ते त्यांना सांगून येतो मग.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जा जा, तेवढं अर्जंट कर.
शर्ट ठीक.
बरं सेठ, आपल्याला आहे ना ते जरा रेड ऑक्साईड दाखवा.
हे चांगलं टिकल ना पण?
चांगले टिकतं एकदम, बिंदास्त वापरा.
अं, आपल्याला शेतात मध्ये बऱ्याच ठिकाणी हे करायचं हो, फ- लोखंडी जिथे जिथं आहे तिथं.
बर.
तर एक काम करा की हे बॉक्साचा किती डब्याचा असतो?
आठ डब्याचा बॉक्स आहे.
आठचं ना? अं, असं करा, एक दोन डब बॉक्स पाठवून द्या मला.
बर, ठीक आहे, हो.
हां, चालतंय. अर्जंट पाठवा पण.
हो चालेल.
हां चालेल, ठीक आहे. मला जरा पण मीटिंग पण आहे.
अरे
हा
ए हर्या, अरे हात दे की जरा, बाया माणसं कळतात का नाही तुला?
दिलं एकदा. ए दे बाबा.
तुला येता येणार वय की तिकडून पटांगणा नाही मग. हा हात देखीन हे ठेवीन हात
अरे दे बाबा हात पडदेशी.
ए चल बाया.
काढून म्हणजे झालं. हात देखीन हे.
अरे तुझ्यापेक्षा तुझा मित्र बरा नाही वय मग.
अगं त्यो हायच चांगला, तुझ्यासारखा नासका तर नाही.
तुझ्या अरे जाऊ दे रे,
हा हा काय
अरे
नको लागलंय बोलायला हो.
हा हा
ऐकून घे, तिथं गुंडाने धरलं होतं, अशी अरे वाचव तू क्या वाचव म्हणत होती.
हा कशासाठी ग पाहिजेत? हा
अरे माझी अक्षरशः अनमोल पाच रुपयाची टोपी गेली तुला वाचवण्याच्या नादात.
अरे माझा जीव महत्वाचा का तुझी टोपी महत्वाची होती वय रे?
अगं पण तुझा जीव वाचवाय बोलव की नवऱ्याला, कशाला आमच्या हातापाया पडती?
हा
हा तुझा जीव वाचवला की उद्या इचीन परत दगडी घेऊन लागशील मागे येड्यावानी.
अरे मग कसं लिहायचं होतं वाचवायला? हो येड्यावानी लागलंय मला.
हा काय कळतं का नाही काय?
आणि काय तू टोपीचं घ्यायला सांगत बसलाय कौतुक, दहा टोप्या दिल्या अशा तुला.
हा
हा?
अरे दहा टोप्या.
नाही नाही दहा नको देऊ, त्याला एकच दी, पाच रुपयाला आहे.
हा हा आता दे.
त्याची चालली ताराबळ, तुझ्या कोटाण्यामुळे ती गेलेली.
अरे रान माळ काय ज्ञान बिन गेलाय काय रे तुझा? आत्ता दे म्हणतोय.
हे की असं याड लागल्यागत बोलत असतं नेहमी
अरे
जाऊ
संगे.
रानमाळात काय टोपी मागतोय पण ह्यो.
नाही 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 ना, मग अशी आता ते गुंड गावलेली. हा आम्ही दोघं चांगलं त्यांना पोलीस स्टेशनला द्यायला जात होते, आली मोरे येऊन. हा आहेत का तिकिटाला पैसे? आता इथून तिथून चाल, मधनं रानातनं वानातनं. हा तुझा माघारी पळ तिकडे, कशाला रे घेतलंय?
तू गप काय
ए आमच्या मागे येऊ नका तुम्ही, आम्ही
हा
काय आमच्या मागे येऊ नका, किरडेवाल्याला
जातो.
हा काय बोल नको आले,
बोलू नको बरं का, तू मोरचून हाणू नको.
अरे आम्ही नसतो तर वाचलाच नसता, पण फुकून विचारतो.
हा आम्ही कशाला आलता मग वाचवायला?
कधीच खालास झाला
होय ना?
हा
असतं तो खेळ.
हो का होऊ द्यायचं होतं मग.
अरे नीट येतोय काय रे गाडी?
नेत्यासारखं दिसतंय जरा.
चला बरं.
नेत्याच आहे, नेत्याच आहे, नेत्याच आहे.
हो
बॅटरी जायला अवघड व्हायचं.
काव नितीन शेठ?
इकडं कुठं फिरताय रे मार रानाने?
काय नाही नितीन शेठ, पोलीस स्टेशनला गेलतो, आईच काम होतं.
काय रे तुमची लाताळी सारखीच, घरी कमी पण पोलीस स्टेशनला जास्त वेळत तुम्ही.
अहो नितीन शेठ, आमच्या मागे आहे का नाही सतत लागलेली साडेसातीन शनी ना आमची पाठच सोडा ना, त्याच्यामुळे काय करणार, एक झालं की एक खडा आहेच. बरं मी काय म्हणतोय नितीन शेठ, बघा की राव जेवढं येऊ का उद्यापासून कामाला परत?
अरे गाडीला माझ्या स्टँड नाही र, नाहीतर मी तुमच्या लोटांगण घेऊन पाया पडलो असतो.
नाही कशाला नितीन शेठ पाया पडायच्या हे काम मलाच लागलं तर बघा.
पाया नको. हा हा
नाही नाही पायाच पडून सांगितलं असतं या म्हणून, पाटील परत या कामाला.
नाही नाही असू द्या बरं, जाऊ का आम्ही?
तीन लाख रुपयाला का बचत गटातनं काढलं मेला का या ह्यानी याजानी दोन तीन रुपये टक्क्यावाऱ्यानी पार धुळा केला.
हा
रोज बचत गटाचा साहेब येतोय माझ्या दारात येऊन बसतोय.
नाही नाही जमन बसन की जम होय तो करा.
बर.
काय जम बसा.
असू द्या, बघा आता तुमचं तुम्ही,
हा
बरं ऐका,
आम्ही निघतो.
हा
ती सरपंचांनी तुम्हाला मिटिंगला बोलावले का चोरांची काय चोरांचं काय तर चोरी होत्यात ना, ते मिटिंग घ्यायची आपल्या गावकऱ्यांनी ठरलं.
अरे का कशाची मीटिंग आहे? अरे तू क्या ते dron कॅमेरा नाहीत का मागल्या दोन तीन दिवसापासून धिगाणा चालला,
होय काय म्हणतोय
हो
अरे ते येऊ नका, उडतंय वरती होय.
तीच धिगाणा चालला. शंभर टक्के सरपंचांनी त्याचीच मीटिंग लावली असेल.
ती गुर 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 आवाज येतो.
अगे तीच सांगे तीच.
हा
आणि तू घरात बी दोन चार दिवस बाहेर पड नको. मगाशी कशी गुंडाच्या तडाख्यात गावलेली, ती लई कुटाणा होण्याची शक्यता आहे.
हा dron हिला उचलून नेल, <laughs> dron हिलाच उचलून नेल.
अरे काय हा, हे बघितलं तर एवढं एवढं dron मला उचलून नेतोय वय.
ते नाही नाही बगळा कसा मासा खाल्ला पाण्यातनं काढून नेतो तसा होईन कार्यक्रम.
हा अगं ते dron
हा, चल चल.
बरं बरं लवकर या तुम्ही मिटिंगला.
त्यापेक्षा मोठा.
येतो की.
हा हा
हा लगेच.
हा चालतंय. हो
हा हा सरा
हा चालतं.
अरे नितीन, तू मीटिंगचा निरोप सगळ्याला दिलाय ना?
बोला सरपंच. सगळ्या सांगितलं
अरे मग अजून कसं कोण आलं नाही? हा, ते बघ ते मॅडम आल्या बघ.
मॅडम आल्या का? आता हळूहळू येते ना.
हळूहळू येते. मग आधी काय इथं जेवायची सोय केली आहे का तेव्हा?
काय आता माहिती
अजून कोण आलं नाही वे?
तुम्ही आलाय हेच मोठं.
हो, मोठं काय त्यात.
मग काय तर
आणि हारे.
काय हऱ्या बिऱ्या बघा काय
सरपंचांना मी थांबून सांगितलं होतं, गाडी थांबून मिटिंग आहे म्हणून आपली, तुम्हाला सरपंच लवकर बोलावलं या.
हे अगं चल की पाटकिनी थांबल्या ते.
ती मीटिंग आहे म्हणलं की ते लवकर येणारच नाही.
हा
त्यांच्या पायाखालची मुंगे भराना.
ते बघ ते दिसतंय.
तिकिटा तिकिटाला पैसे नाहीत, फिरायचं जायचं.
आलं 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 त्रिकोक आलं बघ. कुठं नाही बस त्रिकुट आलं बघ.
राम राम सरपंच.
राम राम. अरे हऱ्या, ही काही यायची वेळ आहे का?
ए बस की इकडं इकडं बाया बसल्यात.
अरे बसते की बाबा,
हा बस की मग, का माग बसते का आमच्या?
अरे ही काही यायची वेळ आहे का? आणि आलं की लगेच तुमची भांडणं चालू. हा,
अहो झाला थोडा उशीर सरपंच.
सरपंच आठ नऊ किलोमीटर चालत आलोय राव, नुसतं पायाचं
नाही तर काय अहो,
आठ नऊ किलोमीटर कशाला गेलता?
गोळ वर सरलं.
अहो काय कोटाना झालेला, या संगीला धरली गुंडांनी.
होय,
हा तिला आम्या कशी तर वाचवली, त्या दोघं गावली, दोघं गेली पळून.
मग काय तर अहो, काय तुम्हाला सांगायचंय.
मग ती दोघं जण आम्ही पोलीस स्टेशनला देऊन आलो. तर तिला चांगल्यावाने म्हणतोय आम्ही दोघं जातो दोघं जातो, लग्नाला चालले का आली लगेच. हा वाईट तरी सांगा की सरपंच हिला समजून वाईट.
नाही मीट मीटिंगला आली ती बरंच आहे, पण बरं झालं तुम्ही होता म्हणून.
हा
हा, तुमच्यामुळं आज संगीवर
ना ना
गुंडाने कुणाला पकडलं होतं?
आलेला प्रसंग.
मला पकडलं होतं.
तुलाच पकडलेलं की, आणि वाचवलं कुण्या?
आणि मग अरे अगोदर तू क्या आला आणि तू क्याच बघून तू आला, मला वय शिकवतोय तू वय रे?
होय तो क्याचा बघून आला
हा
ए बर, बास झालं आता तुमचं
आणि हे झालाय.
तू क्याला मारायला लागल्यावरती आलाय.
भांडण. महत्वाचं महत्वाच्या विषयावरती आपल्याला मीटिंग घेतली आहे आज, आपण बोलवली आहे.
हो सरपंच, सांगा की ह्या दोघांना मीटिंग राहिली बाजूला आणि भांडणच करत बसल्यात.
ए बास झालं तुमचं भांडण. पहिले मी काय सांगतो ते ऐका. आपण आज मी मीटिंग बोलवलेली आहे, ते कशासाठी बोलवली तुम्हाला माहिती आहे का?
अहो सरपंच माहिती या मीटिंग ती काय dron का काय फिरतेत ना गावात, त्यासाठी तुम्ही बोलावली या.
बरोबर आहे, बरोबर आहे, पण त्याच्याविषयी काय झालंय माहिती आहे का, की dron फिरतेत गावामध्ये, पण ते काय वेळेला काय असतंय, शासकीय विमानं पण असतात, पण लोकांमध्ये एक अफवा, त्याला भेण्याचं काही कारण नाही.
हा
dron आलाय बाबा, उगाच धावपळ करायची, तसलं काही करायचं नाही. पण तरी पण आपल्याला काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कारण काय आहे, हल्ली चोऱ्या माऱ्या बी भरपूर वाढलेल्या आहेत, दरोडेखोरांची टोळी बी आली असं कानावर आलंय.
अहो ते झालं, नितीन रावने आठ दिवस झालं दुकान बंद ठेवलंय त्या ड्रोन साठी.
तुमच्याही आता आलं असेल.
काय काय बॅटऱ्या घेऊन जात्यात वय.
होय रे नित्या?
काय माणसं बघा की.
हा,
भ्यास वाटतंय सरपंच बाबा.
अहो
भ्या वाटतंय म्हणजे ती फक्त चोराला पकडते. तू चोर आहे का मग?
नाहीच.
सरपंच, अहो मला तर शाळेतच जायची भीती वाटायला लागली. असं वाटतं कधी ती dron येईल आणि मला उचलून नेईल.
ते का?
काय मॅडम बोलताय, तुमचं वजन शंभर एक किलो केलं तर भरण आणि तुम्हाला dron उचलून नेतं वय.
हा,
अहो विमान खाली घेता ना तुम्ही.
अरे तू तर माझ्या ह्याच्यावर बसलाय.
आणि काय बोलताय, संगी एक हाय याडपाट म्हणून द्या सोडून.
काय?
हा येडच आहे की नाही तर काय शान आहे वय तू? हा हा जावा तावा तो क्या सांग की हेला का?
अरे तू लय शाण्याच्या पोटचा असल्यावानी वागू नको. हा.
हा
सांगण्याच्या पलीकडची केस आहे, काय सांगत बसता.
मग टाक की तिला त्या येड्याच्या हॉस्पिटल मध्ये तरी नेऊन. हा हा
खरंय खरंय.
ए खरंय खरंय.
हा हा
असू द्या, ती झाला विनोदाचा भाग.
हा
पण महत्वाचं म्हणजे काळजी घ्यायची आहे आणि घाबरायचं नाही अजिबात. काय घाबरायची गरज नाही.
अहो आम्ही काय घाबरतोय तू कॅन मी.
काय
आवा असा किती dron मोठा येऊ द्या की एका ठोक्यात खाली घेतो त्या ड्रोनला.
हा,
अरे तो क्या ड्रोनच्या विषयच घेऊ नको, हेलिकॉप्टरनी बोल, हेलिकॉप्टर आलं तरी भेट नाही मी तर.
हा त्याच काय,
हो हा
बसवून न्यायला ना पंख्यावर त्याच्या फर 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 फर, मग कळेल तुला.
हा एवढं तुझ्या आणि येडय वय आम्ही. हा हे माहिती ना कमी शिकलेलं बोललंच मध्ये वाच करणं तो क्या.
हा हा बस कर ना. अरे दहावी शिकली मी.
तुला म्हणत होतो मी तुझ्यासाठी आलो रे, नाही तर हे आतापर्यंत गुंडाच्या तावडीत खाखानाच झाला असता. तुझ्यामुळे आलोय मी. उग हा
अरे बघ, मी म्हणलं का नाही मग कशी तू क्या तुझ्यामुळे आलाय म्हणून
अरे अरे अरे,
आलं.
हऱ्या.
हे थांब, बोलू दे सरपंचांना
अहो मित्र प्रेम आहे ती.
झालं भांडण झालं.
व्हायच नाही. बोला बोला सरपंच.
खरं तर ते dron आहे ना, खरंच जर असेल ना तर तुमच्या दोघालाच उचलून न्याय पाहिजे. हा मग काय तर.
नाही आम्ही नाही ड्रोनला भेट तसलं काय
अहो किती मोठा dron येऊ द्या की एका ठोक्यात खाली पाडतो त्याला.
कळण आल्यावर दिसलं नाही कळण बियाताय काय काय करताय.
काय. हा
हे
मग काय तर.
तर सगळ्यांनी काळजी तर घ्यायची. कुणाला काही जर वेगळं काही बघण्यात आलं तर येऊन सगळ्यांना आम्हाला सांगा, ग्रामपंचायतमध्ये येऊन सांगा, मला सांगा.
बर बर.
हां हऱ्या तुक्या, तुम्ही दोघं पण जरा सगळीकडे देखरेख करा.
हा
हं?
अहो शंभर टक्के.
अरे सावकार, या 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 बस.
सावकार कस काय आलो?
अरे सावकार टायमिंग आहे का यायचं राव तुमचं?
सावकार काय सावकार, किती वेळ लावलाय, महत्वाची मीटिंग चालली आहे. बरं ते असू द्या. बरं ऐका, तर आपल्याला धीरानं काम घ्यायचं एकदम.
हा
हा
हा, dron येऊ द्या गावात, काही येऊ द्या, अजिबात भ्यायचं नाही.
हा
माझ्याकडे बघा साठ वर्षाचं वय आहे म्हणून मी प्रत्येक काम धाडसानं करतो, कसली भीती वाटत नाही मला.
हाय कोण भेट आहे? जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आपल्या गावातलं सरपंच, म्हणजे बोलायचं काम नाही.
आलं का लक्षात? मग उगाच सरपंच. हा.
अरे
जय बालाजी जय बालाजी. ये साला ये ये कैसा मुसीबत गाव में आया ये साला. जय बालाजी जय बालाजी. ये साला ये माझ्या मागे काय लागला तू?
जायला कशा dron बिन मागे लागला.
अयो तुक्या लका कसली मुसीबत आली काय आव.
अयो अयो खुशाल लागा ती दाताडीच का सरपंच म्हणलं मी कोणाला भेट नाही.
लगा लगा लगा.
आला कसला लागा dron
अरे सरपंच तर तिकडे ऊसाच्या दिशेने पळालो या, लय अवघड आहे लागा. हे बघू नाही तर लका गाव सोडतो की आपण.
शर्ट का काढतो?
अरे काय लका आता ओला झाला की शर्ट. हा हा हा
बर मी काय म्हणतो, चला आपलं.
जाऊ दे आता शर्टच घेतो दुसरा. चल लय बेकारी झाली रे तुक्या.
ह्या dron तर जगणंच मुश्किल केलंय बाबा. कोण कुठं तर कोण कुठं पळून सुटलंय नुसतं. कुठनं बी येईल dron तर काय खरं नाही. अरे तुला काय मीच गावले वय? अरे संगी संगी मी काय घाबरत नसते तुला. ही संगी ना दिवसात चालणं दाखवते चालणं. हा माझा नाद करतोय काय तू? अरे जा नाही तर दगडच घालीन बघ. हा?
अरे अरे सरपंच, अरे काय झाले सरपंच? ओ सरपंच, काय झालंय? काय झालंय?
होय होय.
हा, दवाखान्यात न्यावं लागलं. चल
ओ मॅडम,
ते ग ए, ये की संगे.
अहो काय झालंय तुम्हाला?
बाई थंडी वाजून आली.
अहो तापच भरलाय तुम्हाला.
मग काय तर
अयो दवाखान्यात जावा मॅडम. अहो काही संकट आले आपल्या गावावर, काय कळानाच झालंय बाबा या ड्रोनचं तर.
जायचंय की.
हा बाई, अहो त्या सरपंचाला तर हार्ट अटॅक आलाय.
मग काय तर बाई. अयो कसं?
हो काय माहिती, लय घाबरल्यात ते लय. म्हणजे आता काय तुम्हाला सांगायचंय, एवढं जे घाबरल्यात हात पाय वाकडं झालं आणि त्यांना हार्ट अटॅक आलाय.
अयो अवघड आहे बाई.
अहो नेलंय ते हऱ्यानं तुकानं दोघांनी नेलंय दवाखान्यात गाडीत बसून.
दवाखान्यात नेलं का? बया काय हो नाही गई.
नाही नाही काय होत नाही त्यांना, आता पळवलंय दवाखान्यात. मी काय म्हणते मॅडम माहिती का, मी अहो एकटी दुकटीच वर राहते घरी, मला तर लय भ्या वाटायला लागलंय त्या ड्रोनचं.
हा
मी चार आठ दिवस येऊ का हो तुमच्या घरी राहिला?
मग ये की बाई,
येते येते मी तुमच्या घरी राहिला, तेवढं मला चार आठ दिवस ऍडजस्ट करून घ्यावा.
ये ये.
हा आणि काळजी घ्या बाया, दवाखान्यात जाऊ नाही तर आपण दोघी जाऊ थोड्या वेळानं.
हो
येते मी घरातली कामं करून.
हो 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 हो.
जाऊ का? काळजी घ्या.
सरपंच, हो सरपंच,
अरे हऱ्या, ये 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 ये.
काय म्हणती तब्येत आता?
तब्येत एकदम चांगली आहे बघ. आता फक्त जरा आराम करतोय एवढंच.
हाय ना व्यवस्थित? होय.
म्हणलं लय दगदग लगेच कराय नको.
हा, त्या दिवशी राव तो करा म्हण मी आलो तिथं म्हणून बरं आहे, नाहीतर राव जेव्हा घेतलं होतं तुमच्या.
हं. काय म्हणतो? हम्म, नाही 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 ते तुम्ही होता त्यामुळं गडबड केल्यामुळं बरं झालं.
हा झालं राव. हो, पण मला काय म्हणायचं सरपंच, अहो ती कुठं ना झालता कशामुळे तुम्हाला माहिती आहे का?
हम्म. हा. कशामुळं?
तुम्ही होता दवाखान्यात.
हा.
अहो ही सावकार नाही वय नवीन आलेलं, हे आपलं जुन्या सावकाराचं सावत्र भाऊ.
बर बर, त्याचा भाऊ. हा हा हा.
अहो त्याच्या बहिणीचं पोर आलत आणि ही गडी पैशावाला, तसलं ड्रोन दिलंय खेळण्यातलं, जत्रेला गेलत ना ते घेऊन दिलंय ती ड्रोन.
बर. हा
आणि त्या पोराला काय ती चालवता येईना, कसे बी बटणं दाबत होते ते, कसे बी कुणीकडे बी फिरत होत.
हा हा. होय.
अहो तेच कुटाणा झाला आणि
अरे काय यार, पण हे हे असल्या भानगडीमुळं आपल्या जीवावर उठलं ना. हं?
जेव्हा उठलं
मला एक तर त्रास झाला, तुम्हाला लोकांना बी त्रास झाला, पळापळ झाली नुसती.
नाही पळापळी आमच्या पाचवीलाच पुजली बर का सरपंच, पण ती तुम्हाला जाचलं थोडं प्रकरण, असा विषय झाला.
हम्म, हम्म, हम्म.
पण ह्यात विषय काय माहिती का सरपंच, मुद्दा काय आहे, ज्या वेळेस माणसाचं पन्नासच्या वर वय होईल, पन्नास पंचावन्न, आता तुमचं पंचावन्न साठ असेल, त्यावेळेस होतं काय माहितीये का,
नाही काय माहिती आहे का? हा. हो. हा. हम्म.
माणसाचं काय का व्हायना, जी हृदयाला जाणाऱ्या शिरा असतात ना, पन्नास टक्के ब्लॉकेज झालेल्याच असतात.
हम्म. हम्म.
आणि त्यातून अचानक असा धसका जर बसला, वेगळं काय घडलं, चोर आलं किंवा dron आलं, आता कुठला बी विषय, तर त्यांनी अचानक ब्लड प्रेशर वाढतो.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
ब्लड प्रेशर जर वाढला ना, आणि तुम्हाला जे हृदयाचा छोटा झटका जे आला का नाही, त्याला तीच कारण आहे.
हम्म.
तुमचा ब्लड प्रेशर वाढला, तुम्हाला काय सुचलं नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते तुम्ही चक्कर येऊन तिथं ते पडला.
बर बरोबर. नाही, कसं कसं आहे माहिती आहे का, घाबरत तर आपण नाही.
हा
मी मीटिंगमध्ये त्या दिवशी सांगत होतो की मी अजून पण घाबरत नाही, पण ते झालं काय माहिती आहे का, आपला या dron या विषयावरती आपली चर्चा चालली होती, हा या अफवेवरती, आणि नेमकं समोर समोर आलं, त्यामुळं ते काय झालं अचानक एकदम हे होतं ना.
हो, नाही बरोबर बरोबर, हा हो. आणि ज्याची चर्चा चालली ती समोर तस झालं. नाही नाही, पण ह्यातनं एक शिकण्यासारखं आहे बरं का सरपंच.
हा. हा.
किती संकट मोठं आलं ना, पहिलं घाबरायचं नाही. हो का, dron आलत म्हणजे घाबरलं म्हणजे काय ती जाणार होतं का?
बरोबर बरोबर. हम्म.
घाबरण्याचा विषय नव्हता, पण ते अचानकच झालं, सगळी भिली पळाली आपापल्या मार्गाने, पण भिलं नाही पाहिजे.
हो, मग काय तर. हम्म.
आज जीवावर बेतलं होतं किरकोळ, आणि विषय अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा चालली ड्रोनची की बाबा चोर येत्यात, dron घेऊन येत्यात, ते करतात.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म.
अहो अजून ही नुसती चर्चा आहे.
हेरगिरी चाललेली असते.
अहो ते झालंय का नाही प्रशासन बघतंय ना, तिकडं अजून तपास चालू आहे, सगळी बघत्यात इथं.
हो. हो बरोबर. हो.
त्याचा तपास लागायच्या आधी अख्ख्या जनतेने अख्ख्या महाराष्ट्रात करून टाकलं. आज ह्या रात्री इथं दिसला, उद्या तिथं दिसला.
हो, तेच की.
हा
आणि त्या अफवेमुळे आहे का नाही, आपल्या गावामध्ये बी ह्या पोरानं नाटक केलं त्या सर सावकाराच्या, आणि ते नेमकं तीन ती एकत्र झालं.
हा झाला कुटाणा. पण हे केवढं कुटाणा खेळ झाला असता सांगा की.
हम्म, मग काय तर. हे
त्याच्यामुळं काय लोकांनी बी काय लक्षात घेतलं पाहिजे की अफवा आहे का खरंय ह्याचा लोकांनी केली पाहिजे.
हम्म, शहानिशा केली पाहिजे.
ते लोक करत नाहीत.
बरोबर बरोबर.
असू द्या, जाऊ द्या, आपलं तुमची तर तब्येत व्यवस्थित आहे.
आपलं चालायचं आता. हो हो हो.
बरं येऊ सरपंच, जातो तुकाराम कडवायचं, मला करमत नाही त्याशिवाय.
बर, चालेल चालेल चालेल.
हा हा व्यवस्थित आहे.
बाकी सगळे ठीक आहे गावात? कारण आता लय दिवस झालं गावात फेरफटका नाही माझा.
नाही नाही तुम्ही फिरूच नका, काय आणायचं असलं बाजार बिजार तरी तो क्या आहे मी आहे, तुम्ही काळजी करू नका.
हं. बर बर बर.
नुसतं आम्हाला निरोप द्या. आता आमच्याकडे फोन नाही, तुम्ही कधी घेऊन द्याचा आणि त्या ते होईल, पण निरोप द्या, सगळं तुम्हाला पोच होईल.
देऊ देऊ देऊ. हो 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 हो.
घ्या काळजी मग. येऊ का मग? हा
नीट जा आणि ते ते ह्याचं बघ तेवढं पाणी बिणी आमचं.
चालन चालन सरपंच.
हं.